आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सांगलीतील माधवनगर रेल्वे पुलाची भाजपच्या कार्यकर्त्यांनी पाहणी केली असता संतप्त झालेल्या ठेकेदाराच्या विरोधात बोंब मारत घोषणाबाजी करण्यात आली ठेकेदार मुद्दामून या पुलाचे काम संतगतीने करत आहेत असा आरोप करत ठेकेदाराचा निषेध व्यक्त करण्यात आला या पुलासाठी फडणवीस सरकार काळात आमदार दादा गाडगे यांनी हा पूल मंजूर करून आणला ना नागरिकांची गैरसोय होत होती आधीचा पूल बारका होता म्हणून नागरिकांसाठी आमदार गाडगे यांनी मोठा पूल मंजूर करून आणला पण सहा महिन्यात पूल पूर्ण व्हायला पाहिजे होता मात्र ठेकेदाराची मानसिकता नसल्याने हा पूल अजूनही पूर्ण झालेला नाही या पुलाचा ठेकेदार हा सांगलीतील काँग्रेसच्या एका बड्या नेत्याचा जावई आहे भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना बदनाम करण्यासाठी हा ठेकेदार षडयंत्र करत आहे असा आरोप भाजपचे युवा नेते धीरजी यांनी केलेला आहे ठेकेदाराला वेळेच्या वेळी बिल मिळूनही राजकारण करण्यासाठी गाडगीळ यांना बदनाम करण्यासाठी हा ठेकेदार या पुलाचे काम संत गतीने करत आहे असा आरोपही या वेळेला भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे लवकरात लवकर या पुलाचे काम पूर्ण केले नाही तर ठेकेदाराला सांगलीत फिरू देणार नाही ठेकेदाराच्या ऑफिसला टाळे ठोकून आमदारांना मार्फत शासन स्तरावर पाठपुरावा करून या ठेकेदाराला काळ्या यादीत घालण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे असा इशाराही यावेळेला देण्यात आला आहे तर काम संत गतीने करण्यामध्ये जर प्रशासन काय घोटाळा करत असेल तर यापुढे प्रशासनाला ही धारेवर धरणार असल्याचा इशारा यावेळेला देण्यात आलेला आहे आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं सर्वजण पुलाची पाहणी केली माधवनगर रेल्वे पुलाची ह्या पुलासाठी ठाकरे आमचे फडणवीस सरकार असताना सुधीरदादाने हा पूल नागरिकांची सोय होण्यासाठी पूल हा बारका होता नागरिकांच्या इकडं शाळा भरपूर आहेत आणि इकडनं सांगलीला येण्यासाठी हा मोठा मार्ग एकच आहे इकडच्या पाच सहा गावांचा म्हणजे तासगाव बसनं बघितलं तर सगळ्या गावांचा हाच मार्ग आहे यानं जाण्याचा आणि ती जी क्षमता नागरिकांची या जायची बघता सुधीरदादाने तत्परतेनं हा पूर पूल मंजूर करून घेतला काम चालू केलं पण इथं आता बघितलं तर हा पूल सहा महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे होता पण कॉन्ट्रॅक्टरची मानसिकता दिसत नाही आहे हा पूल पूर्ण करायची कारण त्याच्यामागं कारणं वेगवेगळे आहेत कॉन्ट्रॅक्टर हा तुम्हाला आज मी त्याच्यावर आरोपच करतो की कॉन्ट्रॅक्टर हा एका काँग्रेसच्या नेत्याचा जावाही आहे आणि मुद्दा म्हणून आमच्या कार्यसम्राट आमदारांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा घाट चालला आहे षडयंत्र चाललं आहे हे सगळं आमच्या लक्षात आल्यावरच आम्ही इथं आलो आहे आम्ही ह्या कामाच्या बाबतीत बघितलं तर आमचे आमदार रोजच्या रोज फॉलोअपमध्ये आहेत ह्याचं कॉन्ट्रॅक्टर कारण दरवेळी आज काल आमच्याच काही सहकार्याने आंदोलन केलं श्राद्धा आंदोलन पण काय आहे कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांची दिशाभूल करतो की आमचे पैसे मिळाले नाहीत हे मिळाले नाहीत ते पण काल आम्ही पूर्ण माहिती घेतली त्याची आकडेवारीसहित काम चालू झाल्यापासून काम जसं प्रगतीपथावर आहे जसं तो बिल जमा करेल तसं तसं त्याचे सगळे देयकं प्रशासनानं वेळोवेळी दिलेले आहेत ह्याच्यामागे एकच राजकारण चालू आहे की आमच्या आमदारांना बदनाम करण्याचं चा काम चालू आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते असू देत आमची सगळे बॉडीचे सगळ्या पदाधिकारी असू कोणीसुद्धा शांत बसणार नाही ह्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्हाला सांगतो जर काम येणं पूर्ण नाही केलं तर आता आम्ही कलेक्टर साहेबांची पण भेट घेणार आहे कॉन्ट्रॅक्टर आम्ही दोन पार्ट करणार आहे एक कॉन्ट्रॅक्टरला फिरून देणार नाही सांगलीत त्याचं ऑफिस कुठं हुडकून जाऊन त्याच्या ऑफिसला टाळं ठोकणार आमदारांच्या मार्फत आम्ही सगळ्यावरती राज्य सरकारला केंद्र सरकारला सगळं पत्रव्यवहार करून ह्याला ब्लॅकलिस्टेड कसं करता येईल हे बघणार दुसरी गोष्ट प्रशासनाचं पण ह्यात काय घोटाळा चालू असेल काम संत गतीनं करण्यासाठी तर प्रशासनाला धरायसाठी सुद्धा आम्ही कोण कमी पडणार नाही एवढंच तुम्हाला सांगतो की काम हे जनतेचं आहे काम हे जनतेसाठी आमदारांनी मंजूर करून आणले हे काम पूर्ण होत नसेल जर एखाद्या गोष्टीचं राजकारण करून जर तुम्हाला जर आमच्या आमदारांना बदनाम करायचं असेल तर आमची त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की असलं राजकारण करू नका आणि जसे हात जोडून विनंती करायची आमची ताकद आहे तसे हात सोडूनसुद्धा काम करायची आमची ताकद आहे हे तुम्हाला आम्ही आज इशाराच देतोय जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी हे समजून घ्यावं की इथनं पुढं असलं राजकारण सांगलीच्या जनतेला खपणार नाही चालणार नाही आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही आणि हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही आता इथनं लगेच पुढची स्ट्रॅटर्जी ठरवून प्रशासनाला कलेक्टर साहेब असतील रेल्वेचे अधिकार असतील सगळ्यांना आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन भेटणार आहे आणि काम का पूर्ण होत नाही ह्याचा पाठपुरावा करून काम पूर्ण करून घेणारच आहे आता दर आम्ही पाच सहा दिवसाला आम्ही इथं सगळी विजिट ठेवणार आहे आम्ही सगळ्या सदस्यांची आमच्या ह्याची आणि सांगलीकर जनतेला एवढंच सांगतो की भूल तापानला बळी पडू नका हे काम आपल्यासाठी आहे आपण सगळ्यांनी एकत्र होऊन काम पूर्ण करून घेऊया इथल्या स्थानिक लोकांना पण ह्याचा खूप त्रास होत आहे म्हणजे चिंतामण नगर असले कला नगर असेल इकडचं माधवनगरच्या इकडचं आमचं पनशीलचा भाग दे सगळ्याच लोकांना या कामाचा त्रास व्हायला आहे ह्याचा त्रास असा व्हायला आहे की इकडनं शाळेला ये जाऊ नये जा आता एक समजा पनशील नगरमध्ये काय प्रकार घडला इकडच्या बाजूला तर इकडे यायचं अवघड व्हायला लागले की असे सगळे प्रकार घडायला लागलेत हे सगळे थांबवण्यासाठी आम्ही सगळेजण आज रस्त्यावर उतरले आणि आम्ही जर असे इशारे असं तर आम्ही मागच्या वेळी पुलाच्या बाबतीत तुम्ही बघितला एअरविनच्या रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं ह्या पुलासाठी सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू नागरिकांचे प्रश्न सोडवू आणि पुलाचे काम मागं लागून पूर्ण करून घेऊ काँग्रेस कोण नेते ते तुम्हाला आम्ही वेळ आल्यावर सगळं तुम्हाला स्पष्ट सांगतो तु सगळं जर हे काम नाही पूर्ण केलं फास्ट तर तुम्हाला तेजा पण भांडाफोड करायला आम्ही काय मागवू आम्ही कोणाला घाबरून काम करणारी माणसं नाही राज्यात माहिती हा जो ठेकेदार का ठरतो शिरजोर तो ठरत नाही आहे त्याची मस्ती चालू आहे आणि ती मस्ती मोडून काढायचं काम आमची सत्ता असली नसली तर आम्हाला काही फरक पडत नाही आम्ही जनतेचं काम करणारी माणसं आहे सत्ता आहे म्हणून तर आम्ही हे सगळं मंजूर करून आणले आमचं काम प्रामाणिक आहे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं काम प्रामाणिक आहे म्हणून आम्ही विकासासाठी एवढी सगळी कामं एवढे सगळे सांगलीकरांनी कधी पूल बघितले होते एवढे पूल मंजूर करून आणले सगळे रस्ते होत आहेत सगळीकडे तुम्ही बघताय पत्रकार बंधू फिरताय तुम्ही सगळे पण एखाद्याला बदनाम करण्यासाठी जर यो घाट कोण घालत असेल तर त्याला सोडणार नाही आम्ही एवढंच तुम्हाला सांगतो सांगली शहराचा जिवाळ्याचा विषय असलेला आपला माधवनगरचं ओव्हरब्रिजचं जे काम सहा महिन्यात पूर्ण व्हायच्या हो अपेक्षित होतं गेले वर्षभर झालं हे काम रखडलेलं आहे ह्या रखडलेल्या कामाच्या मागचा ज्या अडचणी आहेत त्या आम्ही आता आपल्याला माझे म मा सहकारी मित्र सांगतीलच पण जनतेस वेटीस धरून विनाकारण राजकारणाचा करण्यासाठी काही लोक जे पर्याय प्रयत्न करत आहेत तो मोडीत काढण्यासाठी आज आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व युवा सहकारी आज आम्ही या जागेवरती आलेले आहे आणि ब्रिज पूर्ण व्हावा हीच भारतीय जनता पार्टी आमचे नेते सुधीर गाडगे सुधीरदा गाडगे यांची भावना आहे त्यामुळंच हा ओवरब्रिज त्यांनी मंजूर करून आणला ह्याच्याबरोबरी सांगलीच्या विकास कामात त्यांनी भरपूर आ, कामाचा धडाका लावलेला आहे पण विनाकारण जाणीवपूर्वक काही लोकं दादांच्या नावाने की ब्रिजला थांबलेलं आहे अशी जी हे उठवत आहेत अवयव वाट उठवत आहेत था ती थांबण्यासाठीच आज आम्ही सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा सहकारी आज आम्ही याला आपल्याला उत्तर देत आहोत हे आंदोलन प्रशासन आणि विनाकारण राजकारण करणारे जनतेला करण्यासाठी हे आमचं म्हणणं काय आहे आणि मागचं कोण झालं शुक्राचार्य आहे हेच सांगण्यासाठी आज आम्ही आंदोलन केले